मित्रांनो, तर दादूजी आपल्या वाढदिवसाची चालू आहे तयारी. कविता ताईनं कशाची सांगड केली आहे आणि नुसतं उगं वरनं खाली आणि खालनं वर चालू आहे तिचं.
एकीकडे लावायचं कुठं तर निसटायला लागलं कुठं तरी एकीकडे इथं मध्ये लावलं चालतंय की त्याला काय होतंय या? आ
अगं मग ते हॅपी बर्थडेचं एवढं सजवलेलं, ती नावं फिवं सगळी जाते. तुला मी काय सांगितलं होतं, पाच पाच फुग्याची वळ कर, अशी साईडनं बांधू, म्हणजे ह्या साईडला पाच बांधू, पलीकडल्या साईडला पाच बांधू. तू काय नाही सगळं दोन चार सहा सात आठ नऊ दहा दहा फुगं एकाच माळत घेतलं.
त्याला काय होतं या? कुठं तर फुगाव लावायचं तर कुठं तर सजवायचं आहे.
बर जाऊ दे, इथनं कट कर, एवढीतनं तोड.
हम्म बर
हा, बाकीचं पलीकडे बांध आणि बाकीचं इकडे बांध.
बस का
हा बस, चला घ्या दुसरं ह्याला बांधायला, ते बांध तिथंच त्याला कशाला.
कुठं तर लटकवायचं त्याला बांधायचं त्याला काय होतं या? उगा त्याला नाचा पाडा लावत बसते तर एक तर उशीर झाला या.
तिकडं चालू आहे ते आमच्या सासूबाईच्या भाकरी करायला बरं का. आज शेतातलं भरपूर काम होतं, म्हणजे आपली मका केली.
मग काही केली बहिणीनं, त्यामुळे व्हिडिओ पण आता उशिरा पडेल, समजून घ्या जरा कविता ताईला आजचे दिवस.
कविता ताय उजेडात तोंड करा.
आता बांधायला तर लागतंय की वय होय.
दादू घ्या की खुर्ची फिडची, कपडे बदला, चला उरका उरका बाप्या, लय वेळ झालाय.
कशी केली सजावट?
हाय हो चांगली आहे, पण काय झालंय बरं का, ही जरा एक दोन लिकेज झाली ती, त्यामुळं फुगली नाही ती.
हवा गेली.
तेव्हा ही आणि ही ए आणि वाय ही दोनच अक्षर लिकेज झाली ती, त्यात किती जर फूक मारली तर मतानं हवा बाहेर येते. त्यामुळं तर यावर आपले गरिबीच्या मानानं हाय अशी सजावट केली आहे. आणि ह्यात होतोय विषय कसा, ओंकारच्या टायमाला करायचं आणि दादूच्या टायमाला नाही करायचं म्हणलं की मग लगी म्हणणार, त्याला म्हणल्यावर खर्च करताय मला म्हणल्यावर नाही. त्यापेक्षा म्हणलं चला दोघं करता सेम टू सेम करू. पण कसं झालं जरा खूप ह्या वेळेस आले तर त्या पाऊच मध्ये कमी
नाही हाय तर पण फुग फुगवलं नाही तर जास्त असं झालंय.
असं झालंय का.
काय पिल्या तुझं काय चालू आहे? काय पाहिजे तुला माझ्या बायला? तिकडं चालू आहे बघा आईचा स्वयंपाक गॅसवर करायला लागली या. स्वयंपाक म्हणली करून घेते, तुम्ही घ्या हे सगळं सजवून शिना. दादू उठके आणि दादूचा बघा तुमच्या अवतार कसा आहे का, कसा आहे उठके.
आता दूध वाढून आलाय आणि दूध वाढून येऊन गावात गेला होता आणि गावात आता आलाय बघा. त्याला म्हणतोय वेळ झाला एक तर पटकन उरत केक कापून घेऊ आणि काय असेल ते पुढल्या पुढे बघू. आणलाय. हाय खुशी दादू,
दादू का खुश नसतोय? खुश असतोय की दादू, आज तर लय खुश आहे.
तसा विषय नाही दादूला आज नवीन फ्रेश केक, आज केकच नव्हतो हो दुकानात. काय सांगायचं तुम्हाला, गेलोय मागाकडूच पडताना नवीन जेव्हा आला केक बनवून त्यावेळेस दुकानदाराने दिला, तोपर्यंत नाही.
आणि बहिणीला तुम्ही माणसाला माणसं कोण नाही तर कसं आहे माहितीये का, घरच्या घरी आम्ही आपलं साध्या पद्धतीतून एकदम आपल्या घरातल्या घरातच साजरं करतो. आम्ही असं लय थाटमाट काय करत नाही. त्यामुळे तुम्ही म्हणसाल माणसं नाही ती काय नाही ती, तर तसं काय म्हणू नका. आताच सांगते पहिल्यांदाच, कारण की हा हा घरातल्या घरात काय असेल ते.
सेलिब्रेशन घरातल्या घरात आहे. केक कापा, खावा, आनंदी राहावा. तर ताईचा काय चालू आहे?
तर चला काय नाही, तिला काय लेकराला येतंय व मग हार्दिक म्हणतोय काय बघ बाया, हार्दिक शुभेच्छा.
ताई काय म्हणती दादूला? हा हार्दिक शुभेच्छा म्हणतीय.
काय करावं बर, चला घेऊया करून शिना.
तर उरका चला घ्यावा वाळून.
ए आण होता ताट. हा आता ओवाळल जुती, परत आई ओवाळल, परत मी, आणि मग आपला केक कापायचा कार्यक्रम होणार.
मी कापणार आहे.
अरे वाढदिवस आहे त्याला कापायचं का तुम्ही?
मी कापणार आहे.
सारखीच बाबा. ते डोक्यावर काय नाही
नाही काय
तर चालू आहे बघा दादूला ओळाय. दादू काय अरे कशानं उदास झालाय?
खुश नाही दादू, नाराज झालाय. एवढं सगळं केलं पप्पानं तरी सुद्धा खुश नाही. असं असतं का कुठं?
आई
आ
आणि मेन सांगायचं म्हणजे जाताना ऐंशी रुपयाचा चॉकलेटचा पुडा नेलता. कितीचा वाटली चॉकलेट?
आणि त्यांच्या सरांनी पण त्याचं भरभराटून कौतुक केलं, त्याचं सगळ्या सरांनी त्याचं स्टेटस ठेवलं, ती बघून शिना तर बागाला लय आनंद झाला.
नाही त्याचा वाढदिवस आहे त्यामुळं त्याच्या हातात गुच्छे देऊन त्यांनी वाढदिवसाचे सेलिब्रेशन बी केलं, साधं का असं ना.
काय
पण दादू जरा नर्वस वाटतोय, हसं नाही काय मला कळच नाही बघ त्याचं.
दादा काय झालं बाया?
काय नाही
तांदूळ पण लागणार
चिटकन
गोला बंद केलाय.
केलाय.
दादा काय झालं सांग मग काय असं गपचूप बसतोय नर्वस जा असली आम्ही कुणी काय म्हणली आम्ही?
काय नाही ग.
आ खुश आहे एवढं केलेलं? आ काय झालं?
काय नाही ग.
काय झालंय बा?
काय ते सांगच नाही, त्याचा चेहरा तर सांगतोय नर्वस आहे आज, कशाचं ध्यान झालं काय?
काय गिफ्ट पाहिजे होतं काय विचारा घे काय पाहिजे तुला काय पाहिजे होतं काय?
बाबा गेलाय म्हणून नाराज आहे.
अरे अरे आज बाबा येऊन ना माघारी गेलं त्यामुळे नाराज जायची. आईने आता सांगितलं बघा दुपारी पप्पा.
मला म्हणला होता बाबा गेला, माझा वाढदिवस होता, बाबा गेला म्हणून ती नाराज आहे.
हा अरे बाबा मुळे अय बाबा मुळे. तर चला
मग नेमकं झालंय काय तू सांगशील का नाही?
आता तुम्ही त्याला रडवू नका, मी कुठं तर ही करतीया तर ती रडाय चालू करेल अजून बाबासाठी, कारण की बाबाला थांब म्हणलं होतं, बाबा थांबलं नाही, त्यामुळे त्याला वाईट वाटत असेल, पुन्हा अडचणी असते तर राजा काहीतरी, त्यामुळे बाबा गेला.
काय नाही.
हम्म,
चला चाकू दे दादू.
मम्मी अशी पाहिजे की लेकरा डोळ्यात बघून कळायला पाहिजे लेकराला आज कोणाच ध्यान झालंय ते.
काय आहे?
त्या डोळ्यात पाणी आलंय. आता ती सांगण्याची वेळ नाही, नाही तर मी तुम्हाला सांगितलं असतं. तर ह्या काही सासूबाई लागली ते आता ओवळायला. आणि दादूची इच्छा होती भुजाला बोलावं, पण भुजाचा फोनच लागना आणि हाक मारून पण हो म्हणा ना, म्हणजे भाच्याला हो.
भुजा म्हणते ती पिल्या इकडे
पिल्याच हळूच चालू आहे वा.
बाय
कशानं आज नाराज आहे काय कळना. काळी पेटी घेतली का? हा ओवळा चला.
घेतले हो गे काडीची पेटी घेतच होती गे तिथं आहे का वर जाता काडीची पेटी.
हो दिसले ना मी तुम्हाला.
आहे.
ते तात्या
कसं सेलिब्रेशन चालू आहे बघा. एक साईड उडव बरं का.
हे दादू.
थांब जरा दादू, गडबड करू नको. हा happy birthday to you, happy birthday to you Shivraj, happy birthday to you, happy birthday to you
Happy birthday to you. ही काय कुठं नाही आता.
इकडं बघ की.
Shivraj.
काय
अरे बघा की काय मागल्या वेळेस बी असं केलं तुम्हाला, ती देऊन तर काय उपयोग आहे. वर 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 तोंड करून नाही, तोंडात जाईल ते फुटलं म्हणजे.
नाही तर लाकडं.
अहो ती तुम्ही जर त्या वर्षाने असंच करता घोटाळा आलात नाही मी फिटका.
त्याचा बर्थडे आहे ना.
काय आणलंय नेमकं?
त्या नको बाहेर कशा
काय ओंकार दात खाऊन करतोय पण काय त्याचा उपयोग नाही. लय लेट लक्षात आलं बघा ते.
अहो धर त्याला धर. अयो
आज कशाचा राग आलाय कोणाच्या ओंकारला बी, कणा कण कणा कण चालू आहे.
काय काय ती ओढलं नाही म्हणून
तर झालं बघा बहिण साध्या पद्धतीत आपल्या घरच्या घरी आपल्या दादूचा बर्थडे.
काय कर
तर कसं आहे आता काय
खाय रे चालते घ्या रे.
खा की विस विस खा
ए राहू दे ताई, थांब दोन मिनिटं थांबते.
थोडं थोडं
तिसरंच बाहेर उचमाय आली म्हणा
तर झाला बघा साधा सिंपल आपल्या दादूचा वाढदिवस. तर आम्ही कसा केला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कारण कसं आहे आज पाऊस बी पडलाय आणि रानातली कामं बी असल्यामुळं सगळं लेट झालंय, तरी पण थेट केलंय बरं का.
लेट झालंय.
कसं का असं ना
काय ते लेट केलं पण कडक केलं म्हणावं लागल. थोडं केलं पण डुप्लिकेट पप्पा आणलं या. आ
आता काय पप्पांना डुप्लिकेट आणलं आणि ओरिजिनल आणलं, त्यात काय हाय ती ब्रँड असतो काय डुप्लिकेट असतं आणि ओरिजिनल असतं काय, तुम्ही पण सांगायला लागलाय.
माझ्या त्यात भरलंच नसेल काय
काय नाही बघा आज का नाही.
काय म्हण
दाद्या भरलेलंच नसेल काय दाद्या, मोकळंच आणलंय पप्पांना ना, त्यामुळे ते फुट नाही.
नाही ते मागे
हा हाय का मग का फुट नाही ते? तोंडावर माझ्या का तोंडात हे करायचं आहे का? काय आणलंय यावं लेकराला निदान नीट निटकं ते तर आणायचं असतं की फटाकडी.
तो मोबाईल तर पप्पा झोपतोय.
बर बर थांबा आता आता बघायचंय मोबाईल धरून शिना.
आता काय अवघड गाणं झालं.
अगो बुयो. तर बहिणीनं झालं बघा.
हे मगाय तर ना आबते ती, पण ह्याला फिरवायचा हिकडं आणि हे फिरवते ती हिकडं, कसं फुटल सांगा बरं.
हा हा की असा तुमच्या अडकलं.
हा किती साधा आहे.
भारी भारी.